नवरा असा असावा, कितीही काम असू द्या, पण आपल्या बायकोसाठी वेळात वेळ काढणारा, तिच्याशी सगळं शेअर करणारा, अगदी मित्रासारखं वागणारा, वडिलांसारखी काळजी घेणारा असावा. जरी तुझ्या प्रेमात माझ्या जीवाची जळून राख झाली ना, तरी तुझ्या संसाराला आग नाही लावणार, शब्द आहे माझा. मी नाही बोलल्यावर तुला तरी कुठं फरक पडतो? तुला तर मी असण्याची जाणीव पण नव्हती. देवा, ती माझ्या आयुष्यात असो किंवा नसो, पण माझ्या नशिबातला सगळा आनंद तिच्या नशिबात दे. तिला मी चुकीच्या गोष्टींपासून लांब ठेवायचो, ती मलाच चुकीचं समजून बसली. वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा समोरच्याला माहिती असतं की आपल्याला कोणत्या गोष्टीमुळं त्रास होतो, तरी ती व्यक्ती जाणून बुजून तीच गोष्ट करते. नशिबात कोणी पण असलं तरी मनात मात्र मरेपर्यंत तूच राहशील. तुझ्या आणि माझ्या नात्याला नाव नाही, पण अस्तित्व आहे. एक असं नातं जे मला नाकारता येत नाही आणि तुला स्वीकारता येत नाही. आवडलेलं मिळालं की माणूस ते आणखी आवडीनं जपतो. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देते. किती प्रेमानं पाहिलं असेल तुला माझ्या डोळ्यांनी. तुझ्यानंतर या डोळ्यांना कुणीच पसंत नाही आलं. स्वतःला स्वतःची किंमत तेव्हा कळते जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करूनसुद्धा तो आपल्याला लाथ मारून हाकलून देतो. आपण कुणाला कितीही जीव लावला तरी आपण त्यांच्यासाठी परके आहोत याची जाणीव ते एक दिवस नक्की करून देतात. जीव तयार आहे तुझ्यासाठी, गरज पडेल तेव्हा मागून घेशील ना? मला तुझी गरज आहे हे न सांगता ओळखशील ना? खोटं प्रेम करणाऱ्याला हवं ते मिळतं, पण खरं प्रेम करणाऱ्याला मात्र त्रास आणि आठवणीच मिळतात. तू अजूनही शांत आहेस, निवांत आहेस, कारण तुला माहिती आहे मी जिवंत आहे. जेव्हा कळेल तुला तुझ्यावर प्रेम करणारा, तुला जपणारा, तुला खुपणारा आज या जगात नाही आहे, तेव्हा तू तुझ्या स्वभावाला कधीच क्षमा करणार नाहीस. आणि हो, तेव्हा सगळं काही व्यर्थ असेल. तुला नेहमी वाटतं मी तुला समजून घ्यावं, तसंच मलाही वाटतं की तूही थोडंसं माझ्या मनाला जाणून घ्यावं.